सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
चोपडा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी कापूस न लावता वळला इतर पिकाकडे. चोपडा तालुक्यात ज्याप्रमाणे केळी उत्पादन शेतकरी मोठ्या प्रमाणावर घेतो, त्याप्रमाणे कापसाचे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणावर घेत असे. परंतु गेल्या काही वर्षांपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. कधी अनियमित पाऊस तर कधी बोंड अळी वेचणीला मजुराचा अभाव, रासायनिक खत फवारणीचे गगनाला भेटलेले भाव, भरमसाठ खर्च करून न मिळणारा कापसाला भाव, अशा अनेक कारणांमुळे चोपडा तालुक्यातील बहुसंख्य कापूस उत्पादक शेतकरी हा कापसाची लागवड न करता इतर पिकाकडे वळताना दिसत आहे. तसेच चोपडा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून कापूस लागवड करीत असत, परंतु त्यांना येणाऱ्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. भरमसाठ खर्च लावून देखील उत्पन्नात देखील घट व न परवडणारा भाव यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी यावर्षी वायवण लागवड केलेली दिसून येत आहे. सध्या चोपडा तालुक्यात सतत कमी अधिक पाऊस पडत असल्याने शेतातील आंतरमशागत करण्यासाठी वेळ न मिळाल्याने शेतात पिकापेक्षा तणाची वाढ मोठ्या प्रमाणावर झाल्याने मजुरांच्या सहाय्याने आता निंदणी करताना दिसत आहे. अजून चांगल्या पावसाची अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सरकारच्या शेतीविषयी न परवडणाऱ्या धोरणामुळे शेतकरी अनेक समस्यांना तोंड देताना दिसत आहेत.